नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. कोरोना महामारीत अदर पुनावाला यांच्या सीरम इन्स्टिट्यूटने कोविशिल्ड ही लस काढली तेव्हा संपूर्ण देशात त्यांचं खूप कौतुक झालं होतं. चार वर्षांनंतर सोलापूर काँग्रेसच्या नेत्या praniti shinde यांनी या लसीबद्दल शंका उपस्थित केल्या. त्यांच्या मते ही लस घेतल्यानंतर बीपी, शुगर, हार्ट अटॅक यासारखे आजार होऊ शकतात. त्यांनी दावा केलाय की मी ही लस घेतली नाही. प्रणिती शिंदेंना या लसीबद्दल शंका होत्या तर त्यांनी वेळीच का बोलून दाखवल्या नाहीत? praniti shinde लोकप्रतिनिधी आहेत, जनतेबद्दल त्यांना आस्था वाटायला हवी. आता त्यावर शंका घेऊन ज्यांनी ही लस घेतलीये त्यांच्यात घबराहट पसरणार नाही का, असे प्रश्न आता विचारले जाऊ लागले आहेत. praniti shinde काँग्रेसच्या नेत्या आहेत. काँग्रेस महाविकास आघाडी सरकारमध्ये सामील झाला होता. आपल्याच आघाडीचं सरकार असताना त्यांनी सरकारला सावध करायला हवं होतं, परंतु महाविकास आघाडी सरकारने लसीकरण सक्तीचं केलं. लस घेतल्याचं प्रमाणपत्र नसेल तर प्रवास करता येणार नव्हता, मॉलमध्ये प्रवेश मिळणार नव्हता. सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा लस घेणं सक्तीचं केलं होतं. सीरम इन्स्टिट्यूटने बनवलेली लस जास्तीत जास्त लोकांनी घेतली तर लसीची विक्री वाढेल आणि सीरम इन्स्टिट्यूटच्या आदर पुनावालांचा नफा वाढेल, यासाठी सरकारने लस घेण्याची सक्ती केली होती का, असाही प्रश्न आता विचारला जाऊ लागला. केंद्र सरकार ज्या गाईडलाईन्स देत होतं त्यात लस घेणं सक्तीचं केलं नव्हतं. केंद्र सरकारच्या जी आर मध्ये स्पष्ट उल्लेख होता की लस घेतली नसली तरी त्या व्यक्तींना सरकारी किंवा इतर सुविधांपासून वंचित ठेवता येणार नाही. या अनुषंगाने किरीट सोमय्या यांनी प्रश्न उपस्थित केलाय की शरद पवारांचे बंधू प्रतापराव पवार यांच्या कंपनीत सीरम इन्स्टिट्यूटने चारशे कोटींपेक्षा जास्त रक्कम का वळती केली? त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनात शंका निर्माण झाली आहे की कोट्यावधी रुपये मिळवण्यासाठीच ही बोगस लस निर्माण केली. त्या लसीमुळे फायदा तर नाहीच, पण बऱ्याच व्याधी निर्माण होण्याची शक्यता आहे. अदर पुनावाला आणि शरद पवार यांचे संबंध सर्वश्रुत आहेत. या संबंधांमुळेच लस सक्तीची करून पुनावालांनी शेकडो कोटी रुपये कमावले आणि त्याचा काही हिस्सा शरद पवारांना मिळाला का, असे प्रश्न जनतेतून विचारले जाऊ लागले. कोविड काळात जे टेंडर दिले गेले त्या सर्वांमध्येच कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झालाय. त्यामध्ये खिचडीपासून मृतदेहासाठी वापरण्यात येणाऱ्या बॅगाही सुटल्या नाहीत. सरकारमध्ये सामील असलेल्या काँग्रेस पक्षाचे नेतेच आरोप करू लागले आहेत. त्यामुळे कोविड काळात दिलेल्या टेंडर्सची आणि सरकारने घेतलेल्या निर्णयांची एस I T मार्फत चौकशी करावी अशी मागणी आता होऊ लागली आहे.